तर झी चोवीस तासच्या बातमीची सरकारकडून दखल घेतली गेली आहे. शंभूराजांबाबत वादग्रस्त मजकूर हटवण्याची मोहीम झी चोवीस तासनं हाती घेतली. सर्वात आधी अकरा वाजल्यापासून ही बातमी झी चोवीस तासनं दाखवली होती. याबाबत राजकीय नेत्यांनी आणि इतिहास संशोधकांनी हा मुद्दा उचलून धरल्याबाबत झी चोवीस तासचे आभार मानलेत. पाहूया त्यांची पहिली प्रतिक्रिया.
नाही, मी अभिनंदन करतो झी चोवीस तासचं.
अ, सर्वप्रथम झी चोवीस तासचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की अ, त्यांनी ही मोहीम हातामध्ये घेतलेली आहे.
पण झी चोवीस तासनी ही मोहीम सोडू नये. तुमचं मनापासून मी तुम्हाला सलामी करतो, तुमचे आभार मानतो की तुम्ही हा मुद्दा आणि छत्रपती शहाजीराजांचा जो मुद्दा तुम्ही होदेगिरीचा घेतला होता, हे दोन मुद्दे इतिहासाचे इतके तुम्ही प्रकर्षानं मांडले, त्याबद्दल तुमचं एक शिवप्रेमी म्हणून मी मनापासून आभार मानतो.
होय, होय.
या मोहिमेला आमचा शंभर टक्के पाठिंबा असेल. ती जी काय आहे विकिपीडियावर ती निघायलाच पाहिजे आणि आम्ही देखील याचा पाठपुरावा नक्की करू.
की झी चोवीस तासने घेतलेली मोहीम निश्चितपणे प्रशंसनीय आहे.